महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं यंदाची लोकसभा निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला असला तरी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचा पराभव करण्यासाठी मनसे सज्ज आहे. राज्यभरात 8 ते 9 ठिकाणी मनसे अध्यक्ष raj thackeray भाजपच्या विरोधात सभा घेणार असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. सोलापूर, सातारा, मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे या भागात मनसेकडून स्वतंत्र सभा घेण्यात येतील. थेट आघाडीच्या व्यासपीठावर उपस्थित न राहता मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या सभांचं नियोजन पक्षाकडून करण्यात येत आहे. गुढीपाडवा या मेळाव्यामध्ये अधिकृतरित्या याबाबत घोषणा करण्याची शक्यता आहे. raj thackeray भाजपच्या विरोधात राजगर्जना करतील आणि सातारा, सोलापूर, नांदेड, ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, बारामती, उत्तर मुंबई, ईशान्य मुंबई, उत्तर मध्य मुंबई या भागामध्ये raj thackeray भाजपच्या विरोधात सभा घेतील असं देखील सध्या कळत आहे.
मला वाटतं नांदेडला साहेबांची एक सभा आहे, एक सोलापूरला सभा आहे, ठाण्यात सभा आहे, भिवंडीला एक सभा आहे, मुंबईमध्ये 2 सभा आहेत, त्याच्यानंतर साताऱ्यात साहेबांची सभा आहे. अशा विविध भागात साहेबांच्या 10 सभा होणार आहेत आणि त्या दरम्यान देखील अनेक तरुण मुलं मनसेत प्रवेश करणार आहेत.
धन्यवाद, त्यांना मी धन्यवाद देतो की ते अतिशय निकराची लढाई नरेंद्र मोदींच्या विरुद्ध करतायत आणि आज सर्व फोर्सेस जे आहेत त्या हुकुमशहाला सत्तेतून बाजूला करण्याकरता सर्वांनी आपली ताकद एकत्रित केली पाहिजे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.